श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. प्रथम आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान शंकर यांच्या पिंडीवर काय अर्पण करायचं, काय अर्पण करू नये आणि कोणते नियम पाळायचे तर हे बघणार आहोत. तर महाशिवरात्रीचा बहुधा सर्वांचा उपवास असतो, अगदी लहानांपासून तर मोठ्यापर्यंत सगळेजण शक्यतो उपवास धरतात आणि या दिवशी मात्र सगळेजण उपासना करतात. म्हणजे एक वेळी तुम्ही उपवास नाही धरला ना तरी चालेल, पण उपासना मात्र चुकवायची नाही. ह्या दिवशी भगवान शंकर यांची उपासना झालीच पाहिजे, त्यांची सेवाही झालीच पाहिजे. आणि कसं असतं की भगवान शंकर हे सांब सदाशिव आहे, म्हणजे तुमच्या अगदी छोट्याशा सेवेने पण हे प्रसन्न होतात. आणि आता आपण काय करायचं, तर भगवान शंकर यांच्या पिंडीचा आपल्याला अभिषेक करायचा आहे. तर तो आपल्याला मंत्रस्तोत्र म्हणत म्हणत अभिषेक करायचा आहे, म्हणजे सेवा देखील होती. तर तुम्ही आता त्या दिवशी काय असतं की महाशिवरात्रीच्या दिवशी मंदिरांमध्ये खूप गर्दी असते, तर तुम्हाला मंदिरात जाऊन ही सेवा करणं शक्य असेल तर मंदिरात जाऊन करा, नसेल तर आपल्याच देवघरातली शिवपिंड घ्यायची आणि तिच्यावर आपण अभिषेक करत करत ह्या सेवा करायच्या आहेत. तर आता काय म्हणायचं, तर आपण आता <clears throat> अभिषेक करत करत आपण शिवस्तुती म्हणायची, शिवपंचाक्षरी स्तोत्रम म्हणायचं, कालभैरव अष्टक म्हणायचं, महामृत्युंजय मंत्र म्हणायचा. त्याच्यानंतर शिवलीला अमृत या ग्रंथामधला 11वा अध्यायाचं आपण पठण करायचं. तर तुम्ही आता हे मंदिरात जाऊन तर शक्य होणारच नाही त्या दिवशी, तर आपण काय करायचं, मस्त आपली शिवपिंड घ्यायची, एक स्वच्छ तामण घ्यायचं, त्या तामणामध्ये तुम्ही शिवपिंड ठेवायची आणि त्याच्यावर तुम्ही अभिषेक करायचा. आता हे बघा की तुम्ही म्हणाल ही एवढी सेवा का बरं करायची, तर कसं असतं प्रत्येक दिवसाचं विशिष्ट असं एक महत्त्व असतं, बरोबर. त्याच प्रकारे आपल्याला महाशिवरात्रीच्या दिवशी शिवतत्व हे खूप मोठ्या प्रमाणावर जागरूक असतं, म्हणून आपण जास्तीत जास्त भगवान शंकर यांची सेवा आणि उपासना करायची असते. तर आता काय करायचं आपण आता तुम्ही पिंड घेतली तामणामध्ये आणि ज्या लोकांना वाचता येत नाही ना तर त्यांनी यूट्यूबवर ह्या सगळ्या गोष्टी लावून द्यायच्या आणि तुम्ही फक्त भगवान शंकर यांच्या पिंडीवर अभिषेक करायचा. तर तुम्ही अभिषेक हा साध्या पाण्याचा, पंचामृतचा आणि कच्च्या दुधाचा. कच्चं दूध म्हणजे काय की जे दूध तापवलेलं नाही अशा दुधाचा तुम्ही अभिषेक करायचा. आणि महाशिवरात्रीच्या दिवशी खूप लोक तर काय करतात, महादेवाच्या पिंडीचा मधाने अभिषेक करतात, तुपाने अभिषेक करतात आणि उसाच्या रसाने देखील अभिषेक करतात. तर आता जेव्हा आपला अभिषेक झाल्यानंतर आपण काय करायचं की महादेवाची पिंडी ही स्वच्छ करायची. त्याच्यानंतर भगवान शंकर यांना सगळ्यात प्रिय असलेला भस्म तर आपण भगवान शंकर यांना भस्म अर्पण करायचं, म्हणजे आपण तो काय करायचा, पिंडीला आपण भस्म लावून घ्यायचा. त्याच्यानंतर आपण भगवान शंकर यांना पिवळे चंदन लावायचे. तर आता हे झाल्यानंतर आपण भगवान शंकर यांना वस्त्र अर्पण करायचे आणि तुम्ही ज्या भगवान शंकर यांना अक्षदा अर्पण करतात ना, तर त्या अक्षदा ह्या नेहमी अखंड असल्या पाहिजे आणि त्या पूर्णपणे पांढऱ्या अक्षदा असल्या पाहिजे. तर आता हे झाल्यानंतर तुम्ही काय करायचं, भगवान शंकर यांना बेलपत्र अर्पण करायचं, धोत्र्याचं फूल अर्पण करायचं, धोत्र्याचं फळ अर्पण करायचं, त्याच्यानंतर पांढरी फुले अर्पण करायची. त्याच्यानंतर तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे रुईच्या फुलाला ह्या दिवशी खूप महत्त्व आहे, तर एक तरी रुईचं फूल तुम्ही भगवान शंकर यांना अर्पण करायचं. त्याच्यानंतर आपण शमीपत्र अर्पण करायचं. तर ह्या गोष्टी तुम्ही भगवान शंकर यांच्या पिंडीवर अर्पण करायच्या. आता त्याच्यानंतर आपण काय अर्पण नाही करायचं भगवान शंकर यांच्या पिंडीवर, तर चुकून देखील ह्या दिवशी, म्हणजे ह्या दिवशी नाही, कधीच नाही की भगवान शंकर यांच्या पिंडीवर तुळशीपत्र हे कधीही अर्पण करत नाही. त्याच्यानंतर चाफ्याचं फूल अर्पण केलं जात नाही. त्याच्यानंतर आपण केतकीचं फूल, तर केतकीचं फूल हे कधीही भगवान शंकर यांच्या पिंडीवर अर्पण केलं जात नाही. तर याचं वर्णन शिवपुराण ग्रंथामध्ये केलेलं आहे. त्याच्यानंतर आपण नारळ पाणी देखील भगवान शंकर यांना अर्पण करत नाही, कारण की ते लक्ष्मी स्वरूप आहे असं मानतात. तर ह्या गोष्टी आपण चुकून देखील भगवान शंकर यांच्या पिंडीवर अर्पण करायच्या नाही. आणि शक्यतो भगवान शंकर यांची पूजा किंवा उपासना ही प्रदोष काळामध्ये करायची असती. तर आता आपण याचे नियम काय पाळायचे तर हे बघूया. तर शक्यतो आपण पूजा करताना पांढरे कपडे घालायचे आणि महाशिवरात्रीच्या एक दिवस आधीपासूनच ब्रह्मचर्याचं पालन करायचं. हे की आपण वाईट गोष्टींचा त्याग केला पाहिजे. आपण म्हणतो ना फक्त उपवास आहे, तर उपवासापेक्षा महत्त्वाचं काय आहे की वाईट गोष्टींचा आपण त्याग केला पाहिजे, थोरा मोठ्यांचा आपण सन्मान केला पाहिजे. तर ह्या गोष्टींचं तुम्ही पालन करायचं. आणि त्याच्यानंतर एक महत्त्वाची गोष्ट की ज्यांना पितृदोष आहे ना, तर त्यांनी काळे तीळ हे भगवान शंकर यांच्या पिंडीवर अर्पण करायचे. तर अशा प्रकारे आपण महाशिवरात्रीला भगवान शंकर यांची पूजा करावी. तर झालेली सेवा आपण स्वामींच्या चरणी रुजू करूया. भेटूया परत एका नवीन व्हिडिओसोबत. तर व्हिडिओ आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. श्री स्वामी समर्थ.